अक्कलकोट लायन्स क्लबच्या वतीनं सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त 20 अभियंत्यांचा सत्कार करण्यात आला.
अक्कलकोट लायन्स क्लबच्या वतीनं सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त अभियंता दिनी अक्कलकोट शहर आणि तालुक्यातील विविध क्षेत्रातील 20 अभियंत्यांना लायन्स आदर्श अभियंता पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांच्या हस्ते अभियंत्यांचा शाल, सन्मानचिन्ह, मोत्याची माळ आणि बुके देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे सचिव शामराव मोरे, लायन्स क्लबचे अध्यक्ष अभय खोबरे, ट्रस्टचे चेअरमन राजेंद्र हत्ते, शिरीष पंडित, सचिव शिवशरण खुबा, खजिनदार विठ्ठल तेली, मल्लिकार्जुन मसुती, प्रभाकर मजगे, शिवपुत्र हळगोदे, उपाध्यक्ष सुभाष गडसिंग, चेतन जाधव, मल्लीनाथ साखरे यांची प्रमुख उपस्थिती होती. अभियंता महेश कल्याण शेट्टी, अभियंता अमोल खमितकर, अभियंता राजू आडम, अभियंता अमोल भामरे, अभियंता शुभम माहुरे, अभियंता राजेंद्र लिंबीतोटे, अभियंता योगेश अहंकारी, अभियंता श्रीशैल तानवडे, अभियंता अमोल भावतनक, अभियंता अमित थोरात, अभियंता अमोल मुदगल, अभियंता अमोर बोंदाडे, अभियंता प्रथम मसुती, अभियंता रोहित खोबरे, अभियंता मुस्तफा बळोरगी, अभियंता विकास कुंभार, अभियंता रोहित मोरे, अभियंता अनुज लच्छाण, अभियंता समीर फुलारी यांचा सहकुटुंब सन्मान करण्यात आला. या प्रसंगी अभियंता डॉक्टर महेश कल्याण शेट्टी, राजेंद्र लिंबीतोटे, शुभम माहुरे, योगेश अहंकारी आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. उपस्थितांचं स्वागत अभय खोबरे यांनी केलं. प्रास्ताविक राजेंद्र हत्ती यांनी केलं. या कार्यक्रमाला बाळासाहेब कुलकर्णी, राहुल आळंद, विजय मोरे, सुरेश भोसले, अशोक कडगंजी, राजकुमार विभूते, रमेश शिंदे, मुख्याध्यापिका श्रीदेवी खुणे, शिशु मुख्याध्यापिका महानंदा निलगात, वैभव चिंचोळे, MG स्वामी, रियाज शेटे, अशोक काकडे आदींची उपस्थिती होती.